श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे सुंदर 5 उपाय देणार आहे जे तुमचे भाग्य बदलण्यास मदत करतील, शिवाय तुमच्या अडचणी दूर करण्यास सुद्धा मदत करतील. असे 5 उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या मनामध्ये कोणताही प्रश्न उरणार नाही. सगळ्यात पहिली सेवा आपली स्वामी सेवा, अखंड स्वामी सेवा करा, नामस्मरण करा. त्यामुळे आपलं 50% आयुष्य तर तिथंच, 100%च म्हणेन, पण 50% आयुष्य तर आपलं तिथंच सुधारतं. अजून एक गोष्ट म्हणजे पाडवा आलेला आहे आणि पाडवाच काय, कोणत्याही शुक्रवारी सुद्धा तुम्ही आपल्याकडे जी कुबेर पोटली आहे ती तुम्ही ऑर्डर करू शकता. थोड्याच आता पीस शिल्लक आहेत, ज्यांना हवी त्यांनी कुबेर पोटली लवकर ऑर्डर करा. खालीच तुम्हाला इथं नंबर दिसत असेल, गुढीपाडव्याला घरामध्ये स्थापन करा. त्यामुळे धनधान्यात बरकती होते, व्यवसायात नोकरीत प्रगती होते. तुमच्या छोट्यापासून मोठा व्यवसाय असेल त्यामध्ये तुम्हाला यश येते. अगदी लहान लहान वस्तू आहेत त्या, मात्र त्या अभिमंत्रित केलेल्या आहेत. 1.25 लक्ष जप आणि अफर्मेशन त्याच्यावर दिलेले आहेत, त्यामुळे त्या काम करतील. वस्तू लहान आहेत मात्र त्याची कीर्ती खूप महान आहे. खूप जणांनी पोटल्या मागवलेल्या आहेत आणि तुम्हालाही जरी हव्या असतील तरी लगेचच ऑर्डर करा. जरी पाडव्याला तुमच्यापर्यंत आली नाही तरी शुक्रवारी कोणत्याही शुक्ल पक्षातल्या तुम्ही ती पोटली ऑर्डर करून ती तुम्ही स्थापन करू शकता. म्हणजे कधीही मागवा, एनी टाइम मागवा. गुढीपाडव्यापर्यंत ज्यांच्याकडे येईल चांगलंच आहे, नाही येईल त्यांनी कुठल्याही शुक्रवारी स्थापन करा. किंमत वगैरे जे प्रश्न आहेत ते खाली दिलेल्या नंबरवर फक्त आणि फक्त व्हॉट्सअपच करा. कृपया कॉल करू नका. माझा कालचा अख्खा दिवस कॉल उचलण्यात गेला आणि त्यामुळे काम राहून जातं, तर प्लीज तसं करू नका. व्हॉट्सअपवर मेसेज करा, मी त्याला रिप्लाय तुम्हाला नक्की देईन. दुसरी एक गोष्ट म्हणजे आपल्या घराला नजरबाधा, ह्याला म्हणतात इव्हिल, जे आपल्या घराची नजरबाधा संपूर्ण दूर करतं. घराच्या बरोबर समोरच्या बाजूला तुम्हाला हे अडकवायचं आहे अशा पद्धतीनं. आणि हे नजरदोष म्हणजे तुमच्या घरात समजा अशी एखादी व्यक्ती आली जी व्यक्ती तुमच्याबद्दल खूप वाईट चिंतते किंवा जी वाईट नजरेने येते, घरात आपल्या सोफा असू दे, सोनं नाणं असू दे किंवा आपली मुलं चांगली असू दे, हुशार असू दे आणि त्यांच्या घरात त्या गोष्टी नसू दे, एक लगेच बघा नजर लागते आणि आपल्या घरात काहीतरी वाईट घडू लागतं. अशा वेळेस ते घडू नये म्हणून इव्हिल फार खूप सुंदर काम करतं. आणि हे जरी तुम्हाला मागवायचं असेल तरी तुम्ही याच नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला हे घरपोच मिळून जाईल. 8 दिवसामध्ये तुमच्या घरी येईल. हे फक्त घरात हॉलमध्ये तुम्हाला अडकवायचं आहे, येणाऱ्या जाणाऱ्याची नजर पडेल असं. खूप इफेक्टिव्ह आहे, खूप सुंदर आहे. मागवून बघा, रिझल्ट बघा आणि त्यानंतर मला सांगा. तर या 2 वस्तू मागवायच्या असतील, शिवाय श्रीयंत्र, पारद शिवलिंग, कमळगट्ट्याची माळ, स्फटिक माळ, पिवर रुद्राक्षाची माळ किंवा तुम्हाला इतर काही स्वामींची मूर्ती, या कोणत्याही वस्तू हव्या असतील, पारद शिवलिंग या कोणत्याही वस्तू हव्या असतील तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा. व्हिडिओच्या सुरुवातीला एक 3 मिनिटं तुमचे घेतले, सॉरी, पण हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे माझ्या केसांचं म्हणजे मी स्वतः बनवलेलं केसांचं हेअर ऑइल, लवकरच शॅम्पू पण मी तुमच्यासाठी काढणार आहे. हे सगळं तुमच्यापर्यंत लवकर पोहोचवणार आहे. हेअर ऑइलला थोडा उशीर होतोय कारण 21 दिवसाची प्रोसेस हेअर ऑइलवर करावी लागते आणि त्यामुळे तेलाला उशीर होतोय. समजून घ्या की तेल हे अशीच गोष्ट नाहीये की ती बनवली आणि विकली तुमच्यापर्यंत, तर त्यासाठी रिझल्ट येण्यासाठी त्याच्यावर काम करावे लागते आणि त्यामुळे तुमच्यापर्यंत येण्यासाठी ते वेळ लागते. त्यामुळे तेलासाठी थोडं समजून घ्या. एकदा आलं की ते तुम्हाला 4 महिने जाणार आहे, तोपर्यंत तुम्ही दुसरी ऑर्डर करून ठेवा, म्हणजे दुसऱ्या ऑर्डरला तुम्हाला वेळ होणार नाही. आता वळूया उपायांकडे. 3 दिवसात भाग्य बदलतील हे 5 उपाय. उपाय हे कशा कशासाठी आहेत? जर उपाय अगदी छोटी छोटी कामे असतील तर लगेच 3 दिवसात ते काम होईल. मोठे कठीण काम असतील तर थोडासा वेळ तुम्हाला लागू शकतो. आजार, धनसमस्या काय करायचं आहे? सगळ्यात आधी धनसमस्यासाठी काय करायचं आहे? शुक्रवार, अमावस्या, पौर्णिमा या उपाय मी करत असते स्वतः, जे तुम्हाला सांगत असते. रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही. 3 दिवसात तुम्हाला हे भाग्य चमकवतील असे 5 उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिला उपाय आहे धनसंपत्तीसाठी. त्याचप्रमाणे परिवारात भांडणे, कोर्ट कचेरी, आजार, मुलांसाठी आईने केले तरी चालतील, पुरुष, स्त्री, वृद्ध या सगळ्यांसाठी हे उपाय आहेत. ग्रह स्ट्रॉंग होतील, तुमचे ग्रह मजबूत होतील. पत्रिकेतले ग्रह एकदा मजबूत झाले की दुसऱ्या कशाचीही गरज लागत नाही. ग्रह मजबूत होण्यासाठी आपल्याकडे नवग्रह चौकी सुद्धा आहे, जी मी तुम्हाला दाखवलेली आहे व्हिडिओमध्ये. ती मागवायची असेल तरी व्हॉट्सअपवर तुम्ही मेसेज करू शकता. आता 9 शुक्रवार तुम्हाला उपाय करायचा आहे. मध्ये आधी अडचण आली तर तुम्हाला हा उपाय नाही करायचा. ओळीनं 9 शुक्रवार करा, अडचण येईल तेवढा सोडून द्या. 5 छोट्या कन्या ज्यांचा पिरियड येत नाही, 8 वर्षाच्या आतल्या, 9 वर्षाच्या आतल्या मुली बोलवायच्या, त्यांचे पद्म पायपूजन करायचं, पायाचं पूजन, पाय धुवायचे, पायावर स्वस्तिक काढायचे, कपाळाला गंध म्हणजे काय म्हणतात कुंकू लावायचं, गजरा घालायचा, खीर पुरी बटाट्याची भाजी असं जेवण त्यांना द्यायचं. हा उपाय तुम्हाला 9 शुक्रवार करायचा आहे. बघा चमत्कारिकरित्या तुमच्या आयुष्यात बदल होईल. कुमारिका या माता लक्ष्मीला खूप आवडतात आणि त्या कुमारिकांनी आपल्या घरी जेवण केलेलं माता लक्ष्मीला खूप आवडतं. त्यांना काहीतरी टिकल्याची पॉकेट, त्यांना जे आवडतात रबर, टिकटॉकच्या क्लिपा, असं टिक काय म्हणतात त्याला, टिकटॅकच्या क्लिपा, असं काहीही द्या, त्या खुश होऊन गेल्या पाहिजेत आणि 5-5 रुपये का होईना दक्षिणा त्यांच्या हातावर द्या, विसरू नका. त्याचप्रमाणे ऑफिस, ज्यांचं ऑफिस चालत नाहीये, ज्यांच्या व्यापारात तुम्हाला घट होतीये, ताई आमचं दुकान चालत नाही, अशा लोकांनी फिश टँक अवश्य अवश्य तुम्ही फिश टँक ऑफिसमध्ये ठेवा. त्यामध्ये तुम्हाला 8 गोल्डन मासे आणि 1 ब्लॅक मासा ठेवायचा आहे. मात्र त्या माशांची काळजी घ्यायची आहे, पाणी बदलणे, त्यांचं खाद्य हे वेळच्या वेळी करायचं आहे, त्यातला मासा मरता कामा नये हे लक्षात ठेवा.
8 गोल्डन आणि 1 ब्लॅक मासा तुम्हाला ठेवायचा आहे. ऑफिसमध्ये चपळपणा, चंचलपणा, सतत काम तुम्हाला राहील आणि तुम्हाला काम करण्याचा मूड होऊन तुमची प्रगती सुद्धा होईल. आता पुढचा उपाय आहे, हा तुमच्या आयुष्यामध्ये कुठलेही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही करू शकता. जसं की नजरबाधा, ग्रह, काही जे दोष असतील ते कुठलेही दोष घालवण्यासाठी 50 ग्रॅम सुरमा घ्यायचा आहे, त्यात 5 काड्या बुडवायच्या आहेत, एकूण 5 काड्या सुरम्याने भरवायच्या आहेत आणि त्या सुनसान जागेवर पुरायच्या आहेत. पुरण्यासाठी जाताना उलटणं किंवा खुरपं घेऊन जायचं आहे. ते खुरपं आणि उलटणं तिथंच सोडायचं आहे. या ज्या काड्या आहेत त्या तुम्हाला खड्ड्यामध्ये खोदायच्या आहेत आणि त्यावेळेस तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर झाल्या आहेत अशी इच्छा व्यक्त करायची आहे. खोदायला नेलेली वस्तू तिथेच टाकून यायची आहे, मागे वळून बघायचं नाही. घरी येऊन आंघोळ किंवा तोंड हातपाय तुम्हाला धुवायचे आहे. आजारपणासाठी रविवारी करण्यासाठी एक उपाय सांगते. थोडीशी साखर, तांदूळ, दूध आणि हिरवा भोपळा घ्यायचा आहे. आजारी व्यक्तीवरून 3 वेळा उलटे फिरवायचे आहे आणि कोणत्याही मंदिरात तुम्हाला दान करायचे आहे. हा उपाय करून काही जणांना एकदाच फरक पडेल, एकदाच केल्यावर फरक पडेल, तर काही जणांना 3 रविवार किंवा 5 रविवार हा उपाय करावा लागेल. मात्र आजारी व्यक्ती औषधे सुद्धा घ्यायची आहेत, आजारी व्यक्तीमध्ये भरपूर सारा फरक पडेल. पुढचा उपाय सुद्धा आजारी व्यक्तीसाठीच आहे. काळा धागा तुमच्या उंची इतका असा 9 वेळा घ्यायचा आहे आणि तो पाण्याच्या नारळावर बांधायचा आहे आणि नारळ कोणत्याही 4 दिशेला 4 रस्ते जातात त्या चौकात सोडून यायचा आहे. काळजी करू नका, या नारळामुळे दुसऱ्या कोणालाही हानी पोचणार नाही, फक्त तुमचा आजार बरा होईल. मानसिक अशांती दूर होत नाही, सतत चलबिचल होते, सतत डोक्यात विचार येतात, नवऱ्याचे मुलांचे विचारातनं तुम्ही बाहेरच पडत नाहीये. अशा वेळेस तांब्याचा लोटा घ्या, त्याच्यामध्ये मुगडाळ भरा, हिरवी भरा, पिवळी भरा, कोणतीही भरा, पण डाळ भरा, मूग भरू नका. लाल कपड्याने मौलीने ते बांधा आणि गणपती मंदिरात दान करा. कोणत्याही मंगळवारी तुमची मानसिक शांती एकदम भंग पावलेली परत येईल. 5 मंगळवार करू शकता किंवा एकच मंगळवार सुद्धा हा उपाय करू शकता. विवाह ठरत नाहीये किंवा प्रेमविवाह करायचा आहे अशा लोकांनी शुक्ल पक्षातल्या गुरुवारी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती समोर ठेवायची आहे, तिची पूजा करायची आहे आणि स्फटिकाच्या माळेवर ओम लक्ष्मी नारायण महा, ओम लक्ष्मी नारायण महा हा जप तुम्हाला करायचा आहे. यामुळे तुमचा प्रेमविवाह होईल. त्या लक्ष्मीला 2 बेसनाचे लाडू नैवेद्य दाखवायचे आहेत. गुरुवारी 3 महिने तुम्हाला प्रत्येक गुरुवारी असं 3 महिने हा उपाय करायचा आहे. गुरुवारी हळदीचा टिळक लक्ष्मी विष्णूला लावून या बोटाने त्याच बोटाने तुम्हाला हळदीचा टिळक लावून घ्यायचा आहे. यामुळेही तुमचे लग्न ठरण्यास मदत होईल. ज्यांच्या मागे कोर्ट कचेरी लागलेली आहे, अखंड तांदूळ थोडेसे घेऊन पांढऱ्या कपड्यात बांधा आणि कोर्टाच्या आवारात ते कुठेही ठेवून या, त्याच्यावर कोणाचा पाय नाही पडला पाहिजे, गपचूप ठेवून या, कोर्टात सोडा, तुमच्या बाजूने निकाल लागण्यास मदत होईल. शुक्ल पक्षातली चतुर्थी कोर्टासाठीच हा उपाय आहे. गणपती मंदिरात 5 गोमती चक्र, 2 लवंगा एक सुपारी आणि 2 वेलची ठेवून दान करून यायचे आहे. कोर्ट कचेरी सुटू दे आणि सुख येऊ दे असं बोलून या. श्रद्धा भक्ती भाव ठेवूनच हे उपाय करा. आधीच प्रश्न विचारू नका की ह्यानं फरक पडेल का. पोटलीविषयी पण काल 3-4 लोकांनी प्रश्न विचारले आहेत की ताई 100% फरक पडेल का, आणि अर्थातच मी त्यांना उत्तर दिलं नाही, कारण जिथे मनात शंका येते तिथे कोणताही उपाय किंवा कुठलीही पोटली काम करत नाही. जितक्या श्रद्धेनं तुम्ही ते कराल तितकी श्रद्धा ती तुम्हाला भावते. उपायांपेक्षा तुमचा विश्वास कामी येतो हे तुम्हाला सांगते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. वस्तू मागवण्यासाठी खालील नंबरवर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. तुमच्यापर्यंत जितक्या लवकर मला पोहोचवता येतील तितक्या लवकर मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. श्री स्वामी समर्थ.